आता हे खोबरं पहिलं बारीक करायचंय. मी आता ऋषालीला बिर्याणी बनवायला शिकवते, पण खोबरं बिर्याणीसाठी नाहीये, याचं बांगड्यांचं तिकलं बनवायचंय, त्याच्यासाठी ते आधी करून घेते आणि मग हे करणार. आता हा बरिस्त्याचा कांदा हा ऋषालीने कापलेला आहे, त्याला मी हे करून ठेवलंय असं. हे टोमॅटो पेस्टसाठी आणि कांदा ते पण सगळं ऋषालीने कटिंग केलेलं आहे. आणि हे लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर ते पण सगळं ऋषालीने कट केलेलं आहे. आम्ही आलेलो आहोत गावाला आणि गावाला आल्यानंतर सालाबादप्रमाणे आमचा पहिला बेत असतो तो म्हणजे भुवनचा असतो तो, चुलीवरती चिकन दम बिर्याणी बनवायची. आणि हे सगळं आता पहिलं मी तांदूळ धुवून भिजवून ठेवलेले आहे. चिकनला सगळं दही, अद्रक, लसूण पेस्ट, हळद, मीठ सगळं लावून ठेवलेलं आहे. माझं बोलणं अर्धवट तुटलेलं आहे. गावी आल्यानंतर आम्ही पहिला बेत करतो तो चिकन दम बिर्याणीचा चुलीवरती, आणि तो दुपारी कडक उन्हामध्येच होतो, कारण 10 नंतर गावी ऊन असतं, पण ती खायचीच असते. आणि आता ऋषाली आली, तिला बांगड्याचं तिकलं खायचंय, त्यामुळे तिकलं पण बनवणार आहे. आणि आता त्याची सगळी या बिर्याणीसाठी ही सगळी तयारी चाललेली आहे. तांदूळ मी गॅसवरती ठेवलेले आहे, म्हणजे पाणी त्याच्यामध्ये मीठ आणि खडे मसाले सगळे घातलेले आहेत आणि उकळायला ठेवलेले आहे. तांदूळ भिजवून ठेवलेले आहेत ऑलरेडी. आता हे सगळं मिक्सरला पेस्ट करून घेणार याची, हे तिकल्याचं पण वाटप करून घेणार आणि नंतर मग पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. हे तिकल्याचं वाटप तयार झालेलं आहे बांगड्याच्या. अय्यो, ते जास्त झालं वाटतं आता, म्हणजे याच्यात पुरत नाहीये, पण ठीक आहे, आपण ते दुसऱ्या याच्यामध्ये काढूया. आता या मिक्सरला पण हे झालं, आता 18 वर्षाचं झालं, आता त्याचं लग्न करायला पाहिजे, त्यामुळे हा बरेच त्याचा कांदा आहे, हा नाही करायचा आहे बारीक. त्याच्यामध्ये मी थोडं आता हे काढते, कारण आता हे परत मला उठावंच लागेल त्याला. हे आता तिकल्याचं जरा वाटप जास्त. आता पाणी उकळलं होतं बिर्याणीच्या तांदळाचं ह्याच्यामध्ये तांदूळ घालून आधी ते तिकलं झालेलं आहे तयार. तिकलं नाही झालंय तयार, तिकल्याचं वाटप तयार झालंय. ते पण आपण घालूया चुलीवरती. जर थोडं ऊन लागणारच आहे, कारण आमच्या ते चूल अशीच बनवलेली आहे, परमनंट केलेली. तर ह्याच ह्याच्यामध्ये आपण करून घेऊया. किचनमध्ये नाही केलंय, इथेच सगळं दुकान मांडलंय मी, कारण मिक्सर पण इथेच लावलंय. खाली बसून मग असं पटापट होतं. मिक्सर जरा भाव करणार. आता पहिला आपण घ्यायचे कांदा, लसूण आणि अद्रक मिरचीची पेस्ट करू. टोमॅटोची नंतर करायची, कांद्याची करायची पहिली आणि अद्रक लसूण मिरची. हे 1 किलो बिर्याणीसाठीच आहे. आणि त्याचं प्रमाण 4 मीडियम साईजचे टोमॅटो आहेत, 4 मीडियम साईजचे कांदे, 4 नाही 5 होते ना, उशाले वेगळे होते. आणि या मिरच्या तिखट नाही आहेत, या गावातल्या मिरच्या पोपटी मिरच्या असतात ना त्या आहेत, त्यामुळे त्या जवळजवळ मी 10 घेतल्या आहेत, कारण बिर्याणी थोडी झणझणीत व्हायला. ते पेपरवरती ठेवले आणि अद्रक घेतलंय. त्याच्यातलं थोडं अद्रक चिरलं. आता याची करूया पेस्ट. मिक्सर शूजच्या साईज नाही आकाराचं आहे, आणि त्याचं बटन आहे ना त्याच्यामध्ये ठेवलंय तांदूळ उकडायला. तो जास्त नाही, आपल्याला 70% शिजवून घ्यायचा. त्याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकलेले मी आणि तूप थोडं. आता हा बरिस्त्याचं तेल तापलेलं आहे. चुलीवरच आपल्याला चिकन करायचंय, पण हे सगळं आहे ना इथेच करून घेते मी. ह्याच्यातलं असं पाणी असेल ते काढून टाकायचं, त्याला काही जास्त नाही आहे.
आणि आत्ता असं थोडं थोडं घेऊन त्या तेलामध्ये तापलेल्या सोडायचं सावकाश. एकदम नाही टाकायचा, थोडा थोडाच टाकायचा आणि एकदम मीडियम गॅसवरती असा कुरकुरीत बनवायचा. काय ना, ह्या बरिस्त्याशिवाय ना बिर्याणीला, कोणत्याच बिर्याणीला म्हणजे व्हेज असू दे, नॉनव्हेज असू दे, चिकन मटन, कोणती मजा नाही येत खायला, म्हणून तो करायचा. आता लेट झालंय पण ठीक आहे, तोपर्यंत तांदूळ आपले शिजलेले आहेत, जास्त शिजवायचे नाहीत, भिजवलेले होते ना त्यामुळे असे छान लांब लांब झाले बिर्याणीचा. आता हे आपल्याला गाळून घ्यायचे, बंद करायचा हा गॅस. बरिस्ता होईपर्यंत आपण तांदूळ घेऊया व्यवस्थित. आणि आता पुढची सगळी चिकनची प्रोसेस चुलीवरती, चूल पेटवायची, तो एक मोठा टास्क आहे.
एवढ्या उन्हात?
मग आता उन्हात ऊनच आहे तर काय करणार, पण ती चुलीवरच करायचे म्हणून.
बाई.
अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, गॉगल लावलाय ही याच्यामध्ये टाकायची.
या.
भरपूर तापलेलं आहे, थोडीशी शिल्लक ठेवली. हे आता छानपैकी परतवून घ्यायचंय चिकन आहे. खूप हवा सुटली त्यामुळे, अरे बापरे भरपूर हवा झाली, खूप हवा येते, खूप हवा येते, पण ऊन पण तेवढंच लागतंय.
हम्म. मस्त.
गॉगल लावलाय त्यासाठी, कारण डोळ्यात दूर जातोय तो. पण चुलीवरचीच खायची आहे बिर्याणी.
आता हे छान परतवून घ्यायचं पेस्ट सगळ्या आणि मग त्याच्यामध्ये घालायचे चिकन. थोडी ठेवली आहे, जास्त तिखट. आता याच्यामध्ये घालायचंय थोडं मीठ आपल्याला. मीठ घातल्यानंतर परत त्याला छान परतवायचं. हे ऋषा, आता ही टोमॅटोची पेस्ट केलेली ना आपण मगाशी, आता ते कांदा अद्रक लसूण परतून झालं, त्याच्यामध्ये आता ही घालायची आहे टोमॅटोची पेस्ट. ते आता असे हातानेच घालते मी छान, कारण उन्हाचं आणि हवेचं एवढं ते सगळं डोळ्यावर येतं. पण गावाला आल्यावर काळं व्हायचं हेच कारण आहे, सगळं टॅन होतं. जाने दो. आता हे परतवायचं चांगलं. आता याच्यातच आपण घालायचं आहे थोडा आपला घरगुती लाल मसाला, म्हणजेच आमचा जगात भारी मालवणी मसाला, थोडासा टेस्टसाठी. याच्यात कोणताही बिर्याणी मसाला वगैरे नाही घालायचा, खडे मसाले घातलेले आहेत ना भाकरी. आता लगेचच त्याच्यात हे चिकन घालून द्यायचे आपण. त्याला सगळं दही, हळद, मीठ लावून ठेवलेलं होतं. कलेजी नाही घालायची, पेठा. दही लावलेलं त्याच्यात पाणी. झालं बघ कसं. अय्यो, हे तापलं. गरम. आता हे सगळं त्याच्यामध्ये घातलंय, हे असं हलवून घ्यायचं छान मिक्स करून त्या सगळ्या मसाल्यामध्ये. कायलटा तापलाय भरपूर, हाताला भाजतंय. अय्यो, म्हणजे पक्कड कुठे? पक्कडच तापली आहे त्याला पकडायला.
आता हे याच्यामध्ये सगळं घातलेलं आहे, मीठ, मसाला वगैरे छान. ह्याची ग्रेव्ही याला ऑटोमॅटिकच सुटणार आहे पाणी. आपण याच्यामध्ये पाणी वगैरे ॲड नाही करायचं. असला घाम आलाय ना खतरनाक, बेकार. पण हे खूप सुंदर होणार आहे. आता जाळ जरा वाढवूया. ही चूल ही परमनंट केलेली नाहीये, फक्त असं आम्ही कधी आल्यानंतर करतो. तुम्ही जर गावी आलात आणि काय असं चुलीवरचं खायचं असेल तर इझी असे 3 चिऱ्यांची चूल बनवू शकता. लाकडं इकडे चुलीसाठी आजूबाजूला बघा, हे सगळं आहे ना झाडांचं, त्याच्या खाली भरपूर सुकी लाकडं पडलेली आहेत. ती अशी जमा करायची आणि मस्तपैकी चुलीवरचं चिकन, चिकन बिर्याणी, फिश वाटेल ते तुम्ही बनवून खाऊ शकता. एकटे जरी आलात तरी किंवा पिकनिकसाठी आलात तरी काही बाकी असं गरज लागत नाही. आता हे सगळं शिजण्यासाठी याच्यावर आपण झाकण ठेवूया. थोडंसं जाळ मला वाटतं कमी करायला पाहिजे, जरा जास्तच झालं ते. हां, आता आपण बघूया आपलं चिकनची ते ग्रेव्ही, चिकन शिजलंय का. ते शिजलं का आता आपल्याला द्यायचे त्याच्यावरती थर लावून त्याला दम. चिकन पण आपल्याला खूप असं नाही शिजवायचं. हां, व्हेरी नाईस, मस्तपैकी झालेलं आहे आणि खूप छान असं स्मेल पण येतोय त्याचं. शिजणार म्हणजे अर्धा आता ते याच्यामध्ये शिजेल, म्हणजे 20% बघूया याच्यात एवढं तर नाही. अय्यो यो, ठीक आहे, चला आता आपण देऊया याचे थर. छान चिकन शिजलेलं आहे, थोडंसं असं 20% शिजायचं बाकी आहे. खूप हवा सुटली आहे उन्हामध्ये पण. आपण देऊया थर आणि ते छान मग डायरेक्ट दम दिल्यानंतर तुम्हाला दाखवते. या मग चिकन दम बिर्याणी चुलीवरची खायला. सॉरी, चल थर आता मी लावलेला आहे हा बिर्याणीचा. आता सेम थर तुम्हाला दुसरा लावून दाखवते मी. एकच मिनिट. अरे झालं कुठे गेला माझा?
हा, याच्यातच आहे. आता ही आपली ग्रेव्ही आहे. असं आता याच्यावरती घालायची पूर्ण. ग्रेव्ही शिवाय चिकनला मजा नाही. अशी पूर्ण हे मातीचं आहे ना भांडं, ते लवकर थंड नाही होत, गरमच आहे ते अजूनही. त्याच्यातली ग्रेव्ही आपण काढून घेऊया. आता याच्यावरती आपल्याला घालायचे हा राईस. आपला सेम थर मी खाली पण दिलेला आहे एक, हा सेकंड थर आहे. राईस पण हवा. मी बिर्याणी बनवते खूप छान, पण मला आवडत नाही खायला, त्यामुळे मी फक्त राईस खाते. म्हणजे आता रुहल आणि आमचे शेजारी गावकरी. त्याच्यावरती आपल्याला घालायचंय हा बरिस्ता. नाही नाही, थांबा, पहिला आता हे घालायचंय आपल्याला तूप. त्याने खूप छान फ्लेवर येतो तुपाने बिर्याणीला. असं तुम्ही 2-3 किती थर देऊ शकता. हे असं त्याला होल होल करायचे, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित ते पसरतं. हा घालायचं आहे आपल्याला बरिस्ता. बरिस्ता भरपूर छान असं घालायचं, टेस्ट अजून छान लागते. जेवढं जास्त बरिस्ता घालणार तेवढा बिर्याणीला त्याच्याशिवाय टेस्ट नाही. बरिस्ता महत्त्वाचा, एकदम मेन. <laughs> असं आणि ती कोथिंबीर दे इकडे. कट केलेली, धुवून कट केलेली कोथिंबीर आहे ती. आता उन्हामुळे एकदम अशी हे झाली आहे, पण ती घालायची. झालं. आता याला दम देण्यासाठी झाकण मारायचं छानपैकी एकदम पॅक, आणि आता चुलीवरती ठेवून द्यायचं. मी कुकरमध्ये, कारण आहे ना राईस आणि चिकनचं ते जास्त झालं आणि माझी मातीची ती हंडी आहे ना ती छोटी पडली, म्हणून मग कुकरमध्येच थर दिले. आता त्याला दम द्यायला आपण चुलीवर ठेवून देऊया. चला डायरेक्ट आता खायला.
ते चुलीवरती आपण तिकलं बांगड्याचं करणार होतो ना, वाटप केलेलं मगाशी, ते घातलेलं आहे. ते पण ते काय मातीचं भांडं, त्याला काहीतरी टवळी का काहीतरी बोलतात, टवळी, आता मला पण माहिती नाही. त्याच्यामध्ये आपण केलंय. त्याच्यात मी फोडणी घातली आहे त्या वाटपाला आणि कोकम घातले आणि थोडं पाणी घातलं. आता हे छान याला उकळी येऊन द्यायची आणि मग नंतर हे बांगडे आहेत ते त्याच्यामध्ये सोडून, फ्रेश आहेत एकदम, छोटे असले तरी, ते त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. ते लगेच शिजतात, त्यामुळे जास्त काय नाही, 2च मिनिटं फक्त शिजवावं लागणार आहे. आणि मग जेवायचं. घामाघूम परेशान, चुलीवरचं एवढं छान जेवण सोपं नाही आहे. चला मग, व्हिडिओ जर आवडला असेल, चुलीवरची दम बिर्याणी, बांगड्याचं तिकलं, तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ही कढी, तिकलं बांगड्याचं उकळलं छान का आपण चुलीवरून उतरायचं. ते तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर तांदळाच्या किंवा नाचणीच्या, म्हणजे गावी नाचणीची भाकरी बनवतोच ना जास्त, त्याच्याबरोबर खाऊ शकता. त्या ओम आहे मेहंदीचा, त्याच्यामध्ये लागलेलं आहे काटा आणि ते मिक्स झालंय, पण ते रक्त आलेलं आहे. आता त्या आपण फोडणी घातलेली ना वाटपाला तिखलाच्या, त्याला आता छान उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये हे बांगडे ते आपण आता सोडायचे छानपैकी. छोटे होते त्यामुळे ते अख्खेच ठेवलेले आहेत. एक एक सोडा, नाहीतर मग असे बदाक्कन टाका. पण ते खूप गरम झालंय, त्यामुळे मी हातावर येते ना, बदाक्कन उडायचं सवय नाही. तर हे पण त्याच्यामध्ये घालायचं. मीठ आपण ऑलरेडी त्याच्यात घातलेलं आहे. आता हे छान आता शिजवायचे. जास्त नाही वेळ लागत त्याला, पटकन शिजतात ते 1-2 मिनिटामध्ये. आणि मग ते तुम्ही छानपैकी बांगड्याचं तिकलं झालेलं आहे आपलं तयार. हे बघा, मस्त बांगडे पण शिजलेले आहेत. आता ते आपण खायचं. बस झालं. चला, मिराकल आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया असेच, आता गावचेच असणार आहेत बरेचसे व्हिडिओज, त्यामुळे भेटूया पुन्हा अशाच नवीन छान इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care.